Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी पंकज प्रकाश भारती. या भेकराईनगर फुरसुंगीमध्ये या खड्ड्याला आणि वाहतुकीला त्रस्त झालेला एक सामान्य नागरिक बोलतो आहे. या ठिकाणी आज हडपसरपासून निघाल्यानंतर तुकाई दर्शनच्या कमानीपासून ते सरासरी मंतरवाडीच्या चौकापर्यंत थोडा जरी पाऊस झाला तरी खड्डे हे अतिशय म्हणजे कसल्या एकदम खराब दर्जाचं काम झाल्यामुळं वारंवार एक पाऊस झाला की खड्डे पडत आहेत. पुणे महानगरपालिका असेल, प्रशासन असेल, या ठिकाणी पाऊस पडला, खड्डे पडले की तात्पुरते स्वरूपात मलमपट्टी करण्याचं काम करते. परंतु मलमपट्टी केल्यानंतर एक पाऊस जरी त्याच्यावर झाला छोटासा तरी त्या ठिकाणी खड्डे मोठ्या मोठ्या प्रमाणात पडत आहे. या खड्ड्यांमुळं आज रोज तुकाई दर्शन कमानीपासून ते मंतरवाडी चौकापर्यंत रोज एक निष्पाप एक ना दोन एक दोन बळी जात आहेत. ह्या सर्व गोष्टीला जबाबदार कोण राहणार आहे? महानगरपालिका असेल, स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक विद्यमान या ठिकाणचे पदाधिकारी असतील, या सर्वांना या ठिकाणी एक सामान्य नागरिक म्हणून माझी विनंती आहे की कळकळीने आपण या गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे आणि या ठिकाणी जे नाहक बळी जात आहेत ते बळी वाचवायचेत.
पुणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं रोडचं डांबरीकरण आहे, सुशोभीकरण आहे, हे किती कालावधीसाठी टिकतं आणि याचा फटका नेमका कुणाला बसतोय त्याबद्दल काय सांगाल?
अहो, पुणे महानगरपालिकेचं केलेलं डांबरीकरण हे चायना मेड आहे. एक पाऊस पडला की या ठिकाणी खड्डे पडत आहेत आणि ह्याचा फटका हा कोणत्या पुढाऱ्यांना बसत नाही आहे, कुठल्या स्थानिक नेत्यांना बसत नाही, हा सर्वसामान्य नागरिकांना फटका बसतो आहे. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे रोज एक ना एक एक दोन दोन जीव जातात. त्यामुळं हा सगळ्यात मोठा फटका सर्वसामान्य नागरिकांना आणि या ठिकाणी रहिवाशांना होतो आहे.
रोडला पडलेल्या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये मंतरवाडीपासून ते हडपसरपर्यंत जो रोड आहे तो रोडवरती कुणाचा ना कुणाचा मृत्यू बळी पडतोय. या सगळ्या गोष्टीला नेमकं कारणीभूत जबाबदार कोण असणार आहे, काय सांगाल?
ह्या सर्व गोष्टीला एकतर तो येतो नॅशनल हायवे, ह्या गोष्टी आहे पालखी मार्ग, पालखी महामार्ग, या गोष्टीला स्थानिक आमदार जबाबदार आहे, स्थानिक खासदार जबाबदार आहे, स्थानिक महानगरपालिका जबाबदार आहे. कारण महानगरपालिका हद्दीमध्ये सुद्धा हा भाग येतो काही प्रमाणात.
वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांना कधी भेटून याच्याशी पत्रव्यवहार करून किंवा यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे का?
वारंवार सोशल मीडियाद्वारे असेल, प्रत्यक्ष भेटून असेल, त्यांना वारंवार विनंती केलेली आहे. मी केलेली आहे, इथे स्थानिक नागरिकांनीसुद्धा बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे. परंतु विनंती केली, आंदोलनं केली की तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी मलमपट्टी होते. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पाऊस पडला की परत आहे तसे जैसे ती परिस्थिती होत आहे.
माध्यमातून सांगू इच्छितो की पुणे महानगरपालिकेला विनंती करतो की भेकराईनगर, गंगानगर या परिसरात भरपूर प्रमाणात खड्डे आढळले आहेत, तरी पुणे महानगरपालिकेने लवकरात लवकर खड्ड्याची दुरुस्ती करणे हे त्यांचं काम आहे आणि त्यांनी दक्षता घ्यावी ही अशी विनंती करतो व ट्राफिक वारंवार जाम होतं इथं खड्ड्यांमुळं, त्यामुळं रस्त्याचं सुशोभीकरण करणं हे पुणे महानगरपालिकेचं काम आहे.
जसं की आपण पाहतोय हडपसरपासून ते सासवडपर्यंत जो महामार्ग आहे त्या मार्गावरती मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी अपघात होतोय आणि अपघात झाल्यानंतरही त्या ठिकाणी ज्या व्यक्तीचा अपघात होतोय तो दुर्दैवी जागीच मृत्यूबळी पडतोय. यासाठी वाहतूक विभागाच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीचं पुढचं ठोस पावलं उचलणार आहात, काय सांगाल याबद्दल?
आता वाहतूक विभागाकडून आमच्याकडून त्या रोडचं संबंधित काम करणारे यंत्रणा NHI असेल किंवा महानगरपालिका असेल यांच्याकडे सतत आम्ही पाठपुरावा करीत आहोत. पाठपुरावा केल्याप्रमाणे त्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे त्या यंत्रणासुद्धा वेळच्या वेळेला खड्डे बुजवणे किंवा साईडपट्ट्या बुजवणे याचं काम करीत असतात. तरी देखील पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आणि डांबर, रस्त्यावरचं डांबर निघून गेल्यामुळे जे खड्डे पडत आहेत मोठे मोठे, त्याच्यामुळे दुचाकी वाहन विशेषतः या दुचाकी वाहनांची खूप मोठी कसरत करावी लागते तिथे. तर तो रस्ता लवकरात लवकर पूर्णपणे सुरळीत व्हावा, म्हणजे डांबरीकरण त्याचं व्यवस्थित व्हावं यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करतो आहे. कारण की ह्या रस्त्यावरती नागरिकीकरण आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. परत नोकरीच्या निमित्ताने जाणारे टू व्हीलर्सवरती जाणारे प्रमाण वाढलेलं आहे. तसेच पुणे सासवड मार्ग या मार्गावरूनसुद्धा हे जड वाहतूक वगैरे चालू असते, कारण का ती एक रोड तो चालू असल्यामुळे त्या रस्त्यावरती छोट्या, तसा तो रस्ता छोटाच आहे, त्याचं रुंदीकरण आता या भविष्यामध्ये नजीकच्या काळात होणार आहे. तर तोपर्यंत हा रस्ता कसा जास्तीत जास्त सर्फेसिंग होऊन तो सुरळीत होईल आणि वाहनचालकांना अपघात न होण्याच्या दृष्टीने चांगला होईल या दृष्टीने आम्ही त्याकडे भर देतो.
मंतरवाडीच्या सिग्नलपासून ते हडपसरपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक जी आहे ते वाहतूक कोंडी होती, वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये जाम होत आहे. या ठिकाणी काही भागामध्ये सिग्नलची गरज आहे. सिग्नल नसल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देखील अपघात होत आहेत आणि या अपघाताला मूळ कारण काय असणार आहे याबद्दल काय सांगणार?
आता आमच्या हडपसर वाहतूक विभागामध्ये दोन मोठे सिग्नल आहेत, जे दोन मोठे चौक आहेत. भेकराईनगर चौक आहे, पॉवर हाऊस आहे, जिथे वाहतुकीची कोंडी होते. ते वाहतुकीची कोंडी होण्याचं एक कारण आहे की जो ब्रिज आहे, रेल्वे ब्रिज, हा रेल्वे ब्रिज सिंगल वाहतुकीसाठी सिंगल आहे, फक्त एकच लाईन म्हणजे सासवडकडे जाणारी एक लाईन आणि पुण्याकडे येणारी एक लाईन, ती सिंगल लाईन आहे. तर त्या दृष्टीने तो ब्रिज मोठा होणे किंवा त्याच्या बाजूला दुसरा ब्रिज होणं, असं जर झालं तर ते भविष्यामध्ये ही वाहतूक कोंडी फार लवकर सुटेल.
2 दिवसापूर्वी एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला ॲक्सिडेंटमध्ये भेकराईनगरच्या परिसरामध्ये. तो युवक नेमका कोण होता, कितीच्या सुमारास हा ॲक्सिडेंट झाला होता, ट्रकवाल्याला हातही घेतलेला आहे का, त्याच्याकडनं काय माहिती मिळाली का, काय सांगाल त्याबद्दल?
बरं, तो युवक भेकराईनगरमध्ये राहणाराच होता, फुरसुंगी गावातच राहणारा इसम आहे आणि तो सकाळी 6:15, 6 ते 6:15च्या दरम्यान हा हडपसरच्या दिशेने चाललेला होता. तर तो रस्त्याच्या मध्ये पडलेला खड्डा हा ट्रकवाला चुकवत असताना रॉंग साईडने घेतली, त्यावेळेस तो दुचाकी स्वाराला त्यांनी धडक दिलेली असल्यामुळे हा अपघात घडलेला होता.
नागरिक भेकराईनगर परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त झालेली आहे. नागरिकांच्या मनामध्ये मोठा चिंताजनक परिस्थिती जी आहे उद्भवलेली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर जर रोडचं काम सुरळीत करण्यात नाही आलं तर आम्ही कुठंतरी महानगरपालिकेवरती आंदोलन करू. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
त्याच्याबद्दल आम्ही महानगरपालिका आणि NHI यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत की जेणेकरून रस्त्याची जी सध्या दुरावस्था आहे त्याची दुरुस्ती होणं खूप मोठ्या प्रमाणावर प्राधान्याने गरज आहे. त्याचप्रमाणे जो HP petrol pump म्हणजे सासवडकडे जाताना ओढ्या लागतो, एक ओढा HP petrol पंपाच्या पुढे, त्या ओढ्याचे संरक्षण कठडे आहेत ना, सिमेंटचे कठडे, हे तुटलेले फुटलेले होते आणि तुटलेले असल्यामुळे त्याच्यामध्ये एक टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, त्यातनं जाताना इम्बॅलन्स होऊन पडण्याची शक्यता होती दाट. त्याच्यामुळे आम्ही NHIकडे एक पाठपुरावा केला, फोनवरून पत्र देऊन की बाबा असे कठडे तुम्ही आम्हाला एक सुरक्षित कठडे बसवून द्या म्हणून, पुन्हा रिपेअर करून द्या. त्याप्रमाणे NHIने त्यांची यंत्रणा कामाला लावून ते कठडे एक लोखंडी बारचे कठडे पूर्ण बसवून फिक्स करून दिलेले आहेत. त्यामुळे आता वाहनचालकांना एक दिलासा मिळालेला आहे की बाबा त्या ओढ्यामध्ये काही दुर्घटना घडणार नाही म्हणून.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.